पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत एक गेम चेंजर फॅक्टर. एका बाजूला भारतीय जनता पक्ष आपली सत्ता टिकवण्यासाठी सज्ज आहे, तर दुसऱ्या बाजूला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्ष आपली ताकद आजमावत सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र या राजकीय साठमारीत एक असा तिसरा खेळाडू आहे जो कोणत्याही पक्षाचा नाही, तरीही तो निवडणुकीचा निकाल बदलण्याची ताकद ठेवतो. तो घटक म्हणजे NOTA, अर्थात वरीलपैकी कोणीही नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच फॅक्टर कसा महत्त्वाचा आहे, 2017च्या निवडणुकीत या नोटाने विजयाचं गणित कसं फिरवलं होतं, किती उमेदवारांचं भवितव्य या नोट्यामुळे टांगणीला लागलं होतं आणि यंदाच्या अत्यंत अटीतटीच्या लढतीत हा फॅक्टर का महत्त्वाचा ठरणार आहे हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी 2017च्या निवडणुकीवर एक नजर टाकूया. 2017 मधील पक्षाय बलाबल. गेल्यावेळी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या एकूण 128 जागांसाठी मतदान झालं. त्यावेळी 128 जागांसाठी तब्बल 773 उमेदवार रिंगणात होते. त्यावेळी भाजपने एक हाती वर्चस्व मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसला धूळ चारली होती. भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक 78 जागा जिंकल्या होत्या, तर तत्कालीन सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ 35 जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. शिवसेनेला 9, मनसेला 1 आणि इतरांना 5 जागा मिळाल्या होत्या. हे आकडे बघितले तर भाजपचा विजय एकतर्फी वाटतो, पण या निकालाच्या पडद्यामागे एक गेम चेंजर फॅक्टर आहे, तो म्हणजे नोटाला मिळालेली मतं. 2017च्या निवडणुकीत एकूण 7,83,153 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यातील तब्बल 88,103 मतदारांनी कोणत्याही उमेदवाराला पसंती न देता नोटाचं बटन दाबलं होतं. हे प्रमाण एकूण मतदानाच्या सुमारे 11% इतकं प्रचंड होतं. विचार करा, जेव्हा 11% जनता कोणत्याही पक्षाला मतदान करत नाही तेव्हा तो राजकीय पक्षांसाठी किती मोठा धोक्याचा इशारा असतो. जिथं 1500 मतांवर जय पराजयाचं गणित ठरतं, तिथं तब्बल 11% मतदारांनी कोणालाच मत न देण्याचा नोटाचा पर्याय निवडला तर काय होऊ शकतं हे त्या उमेदवारालाच नीट कळू शकतं. नोटांची किंगमेकर कामगिरी. आता आपण त्या मुद्द्याकडे वळूया ज्यामुळे अनेक उमेदवारांच्या काळजाचा ठोका चुकला होता. आता आपण त्या 12 प्रभागांची एक एक करून माहिती घेऊया जिथे लढत अत्यंत चुरशीची झाली आणि तिथे नोटा हा घटक निर्णायक ठरला. ही यादी पाहिली की तुम्हाला लक्षात येईल केवळ काही मतांनी उमेदवार कसे जिंकले आणि तिथे नाराजीचा सूर कसा मोठा होता. प्रभाग 1 ब, भाजपच्या स्विनल म्हेत्रे यांनी राष्ट्रवादीच्या स्वाती साने यांचा 197 मतांनी पराभव केला. इथे 430 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला. विजयाचं अंतर 200 पेक्षा कमी आणि नोटा 400च्या वर हे चित्र विचार करायला लावणार आहे. प्रभाग 2 अ, भाजपच्या अश्विनी जाधव यांनी शिवसेनेच्या रुपाली आल्हाट यांचा अवघ्या 48 मतांनीच पराभव केला. नोटाला 374 मतं मिळाली. आता बघूयात प्रभाग 8 ड, राष्ट्रवादीच्या विक्रांत लांडे यांनी सेनेच्या तुषार सहाणे यांचा 397 मतांनी पराभव केला. इथे 501 मतदारांनी नोटा निवडला. विजयाच्या फरकापेक्षा नोटाची मतं 100ने जास्त होती. प्रभाग 10 ब, भाजपच्या केशव घोळवे यांनी राष्ट्रवादीच्या नारायण बहिरवाडे यांचा 130 मतांनी पराभव केला. इथे तब्बल 588 मतदारांनी नोटाचं बटन दाबलं होतं. प्रभाग 13 क इथे राष्ट्रवादीच्या सुमन पवळे यांनी सेनेच्या सुलभा उबाळे यांचा 281 मतांनी पराभव केला. या चुरशीच्या लढतीत 500 मतं नोटाला गेली होती. प्रभाग 14 ब, सेनेच्या मिनल यादव यांनी भाजपच्या तेजस्विनी दुर्गे यांचा केवळ 55 मतांनीच पराभव केला. इथे 55 मतांचा विजय असताना तब्बल 891 मतदारांनी नोटा वापरला होता. प्रभाग 14 क, राष्ट्रवादीच्या वैशाली काळभोर यांनी सेनेच्या उर्मिला काळभोर यांचा 55 मतांनी पराभव केला, पण इथे नोटाला 904 मतं मिळाली. विजयाच्या अंतरापेक्षा नोटा मते जवळपास 16 पटीने जास्त होती. प्रभाग 16 ब, राष्ट्रवादीच्या प्रज्ञा खानोलकर यांनी भाजपच्या छाया राऊत यांचा 244 मतांनी पराभव केला. नोटाला पसंती देणाऱ्यांची संख्या 888 इतकी मोठी होती. प्रभाग 20 क, भाजपच्या सुजाता पालांडे यांनी राष्ट्रवादीच्या संगीता सुवर्णा यांचा 347 मतांनी पराभव केला. या प्रभागात 671 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला. आता बघूयात प्रभाग 23 अ, इथे भाजपच्या मनीषा पवार यांनी सेनेच्या विमल जगताप यांचा 97 मतांनी पराभव केला. 100 पेक्षा कमी मतांचे अंतर असताना तिथे 516 मते नोटाला गेली होती. त्याचप्रमाणे प्रभाग 30 अ, राष्ट्रवादीचे राजू बनसोडे यांनी भाजपच्या चंद्रकांता सोनकांबळे यांचा 714 मतांनी पराभव केला. विजयाचा फरक मोठा असला तरी नोटाला तब्बल 1162 मते मिळाली होती. प्रभाग 30 ब, भाजपच्या आशा शेंडगे यांनी राष्ट्रवादीच्या प्रतिभा जोशी यांचा 538 मतांनी पराभव केला. मात्र इथे 1089 मतदारांनी नोटाला पसंती दिली होती. या 12 प्रभागाचं विश्लेषण केलं असता काही गोष्टी स्पष्ट होतात. अनेक ठिकाणी विजयाचं अंतर हे 50 ते 100 मतांच्या घरात होतं, तर नोटाला मिळणारी मते ही 500 ते 1000च्या घरात होती. विशेष म्हणजे सुशिक्षित आणि शहरी भाग समजल्या जाणाऱ्या वाकड, पिंपळे सौदागर यासारख्या भागात मतदारांनी उमेदवारांऐवजी नोटाला जास्त पसंती दिल्याचं दिसलं. नोटाला सर्वाधिक पसंती मिळालेले प्रभाग शहरातील सुशिक्षित आणि उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या भागात नोटाचा वापर सर्वाधिक झाल्याचं दिसून आलं होतं. सर्वाधिक नोटा मतदान झालेल्या सांगवीतील प्रभाग 39 मध्ये राजीव गांधीनगर, गजानन महाराज नगर, कीर्तीनगर, गणेशनगर, विनायकनगर, उरो रुग्णालय, विद्यानगर हा परिसर असून तिथे 18% अधिक मतदान नोटाला झालं.
तिथे सर्वाधिक 4322 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला. या उलट प्रभाग 25 मध्ये नोटाला सर्वात कमी म्हणजे 1332 इतकं मतदान झालं होतं. ही 2017ची परिस्थिती होती. आता प्रश्न उरतो की 2025च्या आगामी निवडणुकीत काय होईल? यावेळी परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षात फूट पडली आहे, पण दोन्ही शिवसेना वेगळ्या लढत असल्या तरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत. गेल्या वेळी 773 उमेदवार होते, यावेळी जवळपास 80 कमी म्हणजे केवळ 692 उमेदवारच रिंगणात आहेत. जेव्हा लढत बहुरंगी असते आणि प्रत्येक मत महत्त्वाचं असतं तेव्हा विजयाचं अंतर खूप कमी राहतं. पण यावेळी गेल्या वेळीपेक्षा निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. राज्यात सत्तेत असलेल्या दोन पक्षांमध्येच मुख्य लढत होतीये. अशा अटीतटीच्या लढतीत जर पुन्हा एकदा 80 ते 90 हजार मतदारांनी नोटाचा वापर केला तर अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो. गेल्यावेळी 12 जागांवर नोटा प्रभावी ठरला होता. यावेळी भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील संघर्ष पाहता अतिशय कमी फरकाने निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोटाला पडणारी मतं कोणाचं गणित बिघडवणार आणि कोणाला तारणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी मतदार नोटाला पसंती देतील की एखाद्या पक्षावर, उमेदवारावर स्पष्ट विश्वास दाखवतील? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.